नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी कमी साहित्यामध्ये मार्केटपेक्षाही मस्त अशी क्रीमी, अजिबात बर्फ जमा न होणारी कस्टर्ड आईस्क्रीम कशी बनवायची. कस्टर्ड आईस्क्रीम बनवण्यासाठी मी येथे फुल क्रीमवाले अर्धा लिटर दूध घेतले आहे. हे दूध आपल्याला फुल क्रीमवालेच घ्यायचे आहे, म्हणजे आईस्क्रीम छान होते. तसेच अर्धा लिटरमधले मी अर्धा कप दूध येथे काढून ठेवले आहे. हे रूम टेम्परेचर दूध आहे. वन फोर्थ कप मी येथे साखर घेतली आहे. दोन टेबलस्पून मी येथे कस्टर्ड पावडर घेतली आहे. तसेच आपल्याला व्हिपक्रीम लागणार आहे. हे एक कप मी व्हिपक्रीम घेतली आहे. व्हिपक्रीम तुम्हाला मार्केटमध्ये आरामात भेटेल. आता आपण आईस्क्रीम बनवण्यासाठी लागणारे दूध गरम करायला ठेवूया. हे दूध मी अगोदर गरम करून घेतले होते, याला रूम टेम्परेचर करून घेतले होते. आता याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप साखर टाकून घेऊया. आता ही साखर आपण विरघळून घेऊया. हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता आपण दूध उकळायला ठेवूया. दूध छान असे गरम होत आहे तोपर्यंत आपण रूम टेम्परेचर दूध जे आपण काढून घेतले होते याच्यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया. हे दूध आपल्याला रूम टेम्परेचरच घ्यायचं आहे, गरम किंवा जास्त थंड नाही घ्यायचं. आता आपण दुधामध्ये टाकलेली कस्टर्ड पावडर छान अशी मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे. हे पहा, कस्टर्ड पावडर छान अशी दुधामध्ये मिक्स झाली आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये अजिबात गाठी नाही राहिल्या. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. दूधही आपले छान असे गरम झाले आहे, दुधाला उकळी आली आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेली कस्टर्ड पावडर टाकून देऊया. कस्टर्ड पावडर टाकण्याच्या अगोदर आपल्याला पुन्हा एकदा ही हलवून घ्यायची आहे, कारण कस्टर्ड पावडर ही दुधामध्ये खाली बसते.
आता आपण कस्टर्ड पावडरचे मिश्रण दुधामध्ये टाकून देऊया. हे दूध आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. हे आपल्याला चार ते पाच मिनिट छान असे शिजवून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर कस्टर्ड पावडर खाली पातेल्याला लागेल. हे पहा, तुम्ही बघू शकता पाच मिनिट झाले आहे. दूध आपले छान असे घट्ट झाले आहे आणि कस्टर्ड पावडर छान अशी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवूया आणि याला आधीमध्ये हलवून घेऊया, म्हणजे याच्यावरती साय जमा होणार नाही. तुम्ही बघू शकतात अगदी घट्ट अशी आपली कस्टर्ड पावडरचे मिश्रण तयार झाले आहे. कस्टर्ड पावडरचे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण घेतलेली व्हिप क्रीम व्हिप करून घेऊया. मी येथे एका भांड्यामध्ये व्हिप क्रीम टाकून घेतली आहे. आता हे आपल्याला इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरमधून हे काढले तरी चालेल. ही व्हिप क्रीम आपल्याला अर्धा ते एक तास अगोदर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण हे इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घेऊया. हे पहा, व्हिप क्रीम व्हिप करून झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रीमी झाली आहे. आता याच्यामध्ये मी येलो कलर टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर येलो कलर असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आता पुन्हा आपण एकदा इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घेऊया. हे पहा, आपली क्रीम छान अशी बीट करून झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी क्रीमी झाली आहे. ही क्रीम आपल्याला पाच मिनिट छान अशी बीट करून घ्यायची आहे आणि आपले कस्टर्ड पावडरचे मिश्रणही छान असे थंड झाले आहे. आता आपण हे कस्टर्डचे मिश्रण इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घेणार आहोत. हे पहा, मिश्रण बीट करून झाले आहे. आता याच्यामध्ये आपण करून ठेवलेली व्हिप क्रीम टाकून द्यायची आहे. आता आपण हे व्हिप क्रीम आणि कस्टर्डचे मिश्रण पुन्हा एकदा इलेक्ट्रिक बीटरने मिक्स करून घेऊया. म्हणजे याच्यामध्ये अजिबात बर्फाचे क्रिस्टल तयार होणार नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी क्रीमी झाले आहे हे मिश्रण. हे तुम्ही मिश्रण जेवढे छान असे बीट करून घेताल तेवढे आईस्क्रीम छान अशी स्मूथ आणि क्रीमी होईल. व्हिप क्रीममुळे आईस्क्रीम खूप छान होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पहा, आपले मिश्रण मिक्स करून झाले आहे. आता आपण हे साईडचे सर्व आलेले मिश्रण पुसून घेऊया आणि याला एक फॉईल पेपर लावून घेऊया. तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये मिक्स करून ठेवले तरी चालेल. आता हे पातेले आपल्याला पाच ते सहा तासासाठी डीप फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, पाच ते सहा तास झाले आहेत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा इलेक्ट्रिक बीटरने बीट करून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता मिश्रण छान असे हलके झाले आहे. आता आपण हे आईस्क्रीमच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही कोणत्याही एअरटाईट डब्यामध्ये मिश्रण काढले तरी चालेल. आता आपण ह्या डब्याला टॅप करून घेऊया. आता आपण या मिश्रणावरती एक प्लॅस्टिकचा कागद लावणार आहोत. मी हा दुधाचाच कागद घेतला आहे. कागद लावल्यामुळे आतमध्ये अजिबात हवा जात नाही आणि बर्फाचे क्रिस्टलही तयार होत नाहीत. आता आपण या डब्याला झाकण लावून दहा ते बारा तासासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. हे पहा, दहा ते बारा तास झाले आहेत. आपली आईस्क्रीम छान अशी सेट झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आईस्क्रीम एका वाटीमध्ये काढून घेऊया. मी येथे आईस्क्रीम काढण्यासाठी आईस्क्रीम स्कूप घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी अलगद अशी मस्त अशी आपली आईस्क्रीम निघत आहे. मार्केटपेक्षाही मस्त अशी आईस्क्रीम आपण घरी बनवू शकतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अगदी क्रीमी आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. याच्यामध्ये अजिबात बर्फाचे क्रिस्टलही तयार झाले नाहीत. अर्धा लिटर दुधामध्ये तुमची एक लिटर आईस्क्रीम आरामात तयार होते. घरच्या घरी आपण अगदी स्वच्छ पद्धतीने आईस्क्रीम बनवू शकतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपण पुन्हा ह्या डब्याला झाकण लावून हे डीप फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. हे पहा, मार्केटपेक्षाही मस्त अशी आपली क्रीमी कस्टर्ड आईस्क्रीम तयार झाली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.